सोयाबीनच्या खरेदीचा अतिशय महत्त्वाचा विषय सरकारला की नाफेड गेले अनेक महिने सोयाबीनची खरेदी करते, पण चार फेब्रुवारीपासून ती बंद झालेली आहे. आता इथे ओमराजे बसलेत, ओमराजेंच्याच मतदारसंघाचं छोटासं उदाहरण देऊ सर. चाळीस एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांनी ऑनलाईन फॉर्म भरला, ऑनलाईन सगळं कागदपत्र झालं, पण फक्त एकवीस हजार शेतकरीच खरेदी केली सोयाबीन. आज वीस हजार शेतकरी आज त्यांचे ट्रॉलीज घेऊन नाफेडच्या त्या सगळ्या खरेदी केंद्राच्या बाहेर उभे आहेत, पण आज कोणीही त्यांच्याकडे लक्ष देत नाही. माझी विनम्र विनंती या सरकारला आहे की जोपर्यंत शेवटचं ज्यांनी ऑनलाईन भरलेलं आहे किंवा एखादा राहूनही गेला असेल शेतकरी, पण त्याला जोपर्यंत शेतीचं शेवटचं सोयाबीन विकत घेतला नाही त्यांना मिळालं पाहिजे.
निंबालकर जी, श्री ओम प्रकाश राय जी,
दोन महिन्यामध्ये केवळ वीस हजार शेतकऱ्यांचं सोयाबीन त्या ठिकाणी खरेदी केलं नाफेडच्या मार्फत आणि एकवीस हजार शेतकरी अजूनही त्या खरेदीपासून वंचित आहेत. शेतकरी त्यांचे ट्रॉली, ट्रॅक्टर घेऊन नाफेडच्या खरेदी केंद्राच्या दारात आहेत.
आप कुछ नहीं नहीं बस।
सभापती महोदय, विनंती एवढीच आहे की केंद्र केंद्र सरकारनं या खरेदीची मुदत वाढवावी आणि शेतकऱ्याचं सोयाबीनचं शेवटचं पोतं जोपर्यंत त्या ठिकाणी खरेदी होत नाही तोपर्यंत ही मुदत त्या ठिकाणी चालू ठेवावी, ही खरेदी तातडीने चालू करावी.
धन्यवाद। श्री श्री।
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.